हॅलो मित्रमैत्रिणींनो, आपण आलो आहेत महाबळेश्वरमध्ये. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितलेच असतील, तर तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मोटिवेशनल बाय अश्विनी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रमैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता, आपण महाबळेश्वर येथील पंचगंगा मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. इथे पाच नद्यांचा संगम आहे मित्रमैत्रिणींनो. बघू शकता, इथे बाजूला पूजा मांडलेली होती, ती पण दाखवलेली आहे. पाच नद्यांचं संगम इथे आहे आणि इथे बघा गौमुखामधून पाणी पडताना इथे दाखवलेलं आहे. बघा इथे सगळे भक्त येतात आपल्या श्रद्धेने. इथे बघा कॉइन्स वगैरे टाकतात या पाण्यामध्ये आणि या गोमुखातून पाणी पाच नद्यांचं संगम इथून आपल्याला मिळते. काही लोक इथलं पाणी आपल्यासोबत घेऊन जातात आपल्या कुटुंबियांसाठी. इथे व्हिडिओ अलाउड नव्हता मित्रमैत्रिणींनो, परंतु मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघू शकता इथे प्रारब्ध आणि त्याचे वडील आहे, बघू शकता. आणि इथे पाच नद्याचं तुम्ही नाव बघितलेच असेल, मी आधी सुरुवातीला दाखवलेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलमध्ये महाबळेश्वरचे पार्ट वन, पार्ट टू, शिवकालीन खेडेगाव, प्रतापगडचं दर्शन आणि भवानी मातेचं दर्शन सगळे व्हिडिओ टाकले आहेत मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बघू बघा इथे पंचगंगा मंदिर असं जुन्या काळातील मंदिर आहे, दगडाचं बनलेलं आहे. अतिशय थंड असं वातावरण होतं या मंदिरामध्ये, बघू शकता तुम्ही. बाहेरचं वातावरण बघा, इथे दुकानं आहेत मित्रमैत्रिणी, ऊनही आहे बघू शकता. तीन तीन साडेतीन वाजले असेल बहुतेक आम्हाला, तरी ऊन होती मित्रमैत्रिणींनो, परंतु अशी कडक ऊन नव्हती ज्यात आपण म्हणजे बाहेर पडू शकत नाही. तसं वातावरण छानच होतं, बघू शकता.
पाणीच नाही आहे ना इथून पाणी पडते तोंडातून.
इथे आणखी एकदा मी क्लिप अपलोड केलेली आहे बघा. आणि इथलं वातावरण मित्र मैत्रिणींनो खूप थंड आहे, दगडाचं असल्यामुळे खूप छान वाटत होतं. आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर आलेला मित्रमैत्रिणी, बघू शकता तुम्ही खच दरी आहे बघा किती. इथे माकडं बघा, लाखोच्या संख्येत माकडं आहेत मित्रमैत्रिणींनो. तुम्ही नक्की इथे भेट द्या, खूप सारे लोक इथे भेट देतात. बघा प्रारब्ध आहे माझ्यासोबत, मी एन्जॉय करत आहे. प्रारब्ध पण खूप एन्जॉय करत आहे. मंकी मंकी बोलत होता, मंकीच्या मागे धावत होता. बघू शकता मित्रमैत्रिणींनो कसलं वातावरण आहे, आल्हाददायक, धुकेच धुके आहे मित्रमैत्रिणींनो. आणि किती खाल खोलवर अशी दरी आहे मित्रमैत्रिणींनो. आम्ही इथे उभे राहून हे बघत होतो.
एक एक स्पॉटला मित्रमैत्रिणी आम्ही जात होतो. इथली अशी पुष्कळशी आता ना आम्ही पहिलंच आमचं टूर होता, त्याच्यामुळे आम्हाला इतके सारे नावं तर एक्झॅक्टली सांगू शकत नाही, परंतु इथे आठ ते नऊ स्पॉट होते.
ओ लगो मुलगा आहे त्याच्या छोटा लगो.
आम्ही गाडी बुक केली होती मित्रमैत्रिणींनो दर्शनासाठी.
पोट आता बाहेर चिपकलेला आहे.
तर आम्हाला त्यांनी सांगितलं ड्रायव्हरने की तुम्ही इथे इथून जा, इथे तुम्हाला आठ स्पॉट आठ किंवा नऊ स्पॉट मिळतील. आणि त्यांनी नाव पण सांगितलं होते मित्रमैत्रिणींना, एक्झॅक्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही.
अरे
एलिफंटा, एल्फस एल्फिस्टन असंच वेगवेगळे प्रकारचे होते स्पॉट्स. आम्ही फक्त एवढं रमलेलो होतो, गुंग झालेलो होतो की आम्ही ते स्पॉटकडे तेवढं लक नावाकडे लक्ष दिलं नाही.
पे पण
आम्ही फक्त एन्जॉय करण्यात मग्न झालेलो होतो मित्रमैत्रिणींनो.
नाही.
आम्ही पुढे गेल्यानंतर एक झरा होता, तर त्या पाच नद्याच्या संगमामधून जे पाणी येते ते इथे मिळते मित्रमैत्रिणींनो.
हे असं असं नाही,
बघा ह्याच्या झऱ्यातून अतिशय थंड असं बर्फाचं पाणी कमी पडेल त्याच्यासमोर इतकं थंड पाणी होतं आणि खूप छान वाटत होतं प्यायला, नंतर गार वाटत होतं.
तोंडात ठेव पाणी, पाणी पी.
तर प्रारब्धचे पप्पा आणि प्रारब्ध या पाण्या पाणी पिऊन खूप एन्जॉय करत होते.
तहानलेला माकड आणि हा आहे नळ आणि हा आहे
मी त्यांना म्हणत होती, मस्करी करत होती त्यांची की इथे बघा दोन माकडं आले आहेत पा तहानलेले पाणी पिण्यासाठी.
कृष्णा नदीचं पाणी
त्यांची मस्करी करत होती, ते ते लोक खूप हसत हसत होते, एन्जॉय करत होते.
आणि हा एक छोटा माकड इथे पाणी पितोय.
बघू शकता प्रारब्ध पण, त्याला पण पाणी प्यायचं होतं. तो पण म्हणाला की मला पण तिकडे जायचं आहे.
दोन्ही बंदर सोबत आलेले आहे, दोन्ही बंदर, एक मोठा बंदर
तो आपल्या वडिलांकडे गेला, त्याने पण पाणी घेतलं हातामध्ये, त्याला खूप आनंद वाटला. बघू शकता तुम्ही त्याचा आनंद गगनात मावत नव्हता.
प्यायचं आहे बाळ.
मग आम्ही थोडंसं एन्जॉय केला आणि आम्ही तिथून निघालो मित्रमैत्रिणींनो. फार थकलेलो होतो, भूक पण लागलेली होती, म्हणून चला म्हटलं थोडंसं महाबळेश्वरची भेळ चाखूया. खूप छान बनवली होती त्या मावशींनी भेळ, मला तर खूप आवडली मित्रमैत्रिणी. तुम्ही या आणि तुम्ही पण नक्की इथली भेळ खा. बघू शकता प्रारब्ध त्या मावशीकडे गेलेला होता आणि त्यांना म्हणत होता की मला हे द्या. आधी त्यांना कळत नव्हतं तो काय मागत होता. मग त्यांनी त्यांना पाणी वगैरे दिलं. मला खूप आनंद वाटत होता मित्रमैत्रिणी इथे आल्यानंतर, खूप छान वाटत होतं. रमणीय वातावरण आहे, अविस्मरणीय वातावरण आहे. जीवनात प्रत्येकाने एकदा तरी महाबळेश्वरला यावं, मनसोक्त जगून घ्यावं, मोकळा श्वास घ्यावा, मनातील इच्छा आकांक्षा सगळं सगळं पूर्ण होते मित्रमैत्रिणींनो. जे काही आपल्या मनात असेल सगळं आपण विसरून जातो इथे आल्यानंतर. तुम्ही बघू शकता या पॉईंटला फोटो काढण्यासाठी फेमस आहे हा पॉईंट. तर इथे फोटोग्राफर पण होता. पन्नास रुपयात एक कॉफी, सॉरी पन्नास रुपयामध्ये एक कॉपी देत होता फोटोची. तर आम्ही पण इथे एक फोटो घेतलेला आहे त्यांच्याकडून आणि खूप सारे मोबाईलमध्ये पण पिक केलेले आहेत फोटोज. बघू शकता तुम्ही किती खसदऱ्या आहेत मित्रमैत्रिणींनो.
धुके धुके होते मित्रमैत्रिणी. बहुतेक चार साडे चार वाजता सा चार साडेचारचा वेळ झालेला होता. ऊन नव्हती वाटत मित्रमैत्रिणींना, खूप आनंद वाटत होता आम्हाला हे सगळं बघून. आम्ही खूप साऱ्या फोटोज काढले आहेत मित्रमैत्रिणींनो. इथे समोर समोर जातात बॅरिगेट्स बघू शकता मित्रमैत्रिणींनो. खसदरी तर आहे, उंच आहे, थंड वातावरण आहे, धुके आहेत, सगळं सगळं आहे, रमणीय वातावरण आहे. परंतु बॅरिगेटसुद्धा इथे व्यवस्थित लावलेले आहे मित्रमैत्रिणी, कारण की लाखोच्या संख्येमध्ये इथे टुरिस्ट लोक येतात. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो मित्रमैत्रिणींनो त्यावेळेस तेवढे लोक नव्हते, परंतु इथे खूप सारे विदेशातून सुद्धा टुरिस्ट लोक येतात भेट देण्यासाठी. बघू शकता तुम्ही इथलं वातावरण कसं आहे. आम्ही आता समोर जात होतो, मी म्हटलं चला चांगलं छान छान व्हिडिओ काढूयात आपण, फोटोज घेऊयात, आपण स्मरणात ठेवूया हे सगळं आठवणी. तर आम्ही इथे पुढे पुढे जात होतो. बघू शकता तुम्ही दगडं बघा इथले कसे आहेत मित्रमैत्रिणींनो. हे बघा पुन्हा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दाखवण्याचा प्रयत्न हाच आहे की तुम्ही इथे नक्कीच या, भेट द्या, तुम्हाला खूप छान वाटेल. हे बघा इथे पण फोटो काढण्यासाठी प्रारब्धाला बसवण्यात आलेलं होतं, तो पण मस्त एन्जॉय करत होता मित्रमैत्रिणींनो. माझा बाळ आता दोनच वर्षाचा आहे, तरी तुम्ही बघू शकता तो किस कसला एन्जॉय करत आहे मित्रमैत्रिणींनो. इथे फोटोज काढल्या आम्ही, व्हिडिओ घेतला आणि पुन्हा आम्ही समोर निघालो मित्रमैत्रिणींनो, कारण की आठ नऊ स्पॉट होते मित्रमैत्रिणींनो. आम्ही फार काळ इथे काही आम्ही बसू शकत नव्हतो, गाडी पण केलेली होती आणि वेळ पण होत होत होता. तर आम्ही म्हटलं चला समोर जाऊया. माझा प्रारब्ध आपल्या वडिलांचा हात पकडून समोर निघाला. मी पण मागे व्हिडिओ घेत होते मित्रमैत्रिणी. तुम्ही बघू शकता कसलं वातावरण आहे. आमच्या मागे पण पुष्कळ लोक येत होते मित्रमैत्रिणींनो, सगळे फोटोज व्हिडिओ काढत होते मित्रमैत्रिणींनो. छोटे छोटे बाळ एन्जॉय करत होते इथे. बघू शकता इथे फोटो काढण्यासाठी किती छान छान स्पॉट आहे मित्रमैत्रिणींनो. झाडं आहेत, फुले आहेत, दगडं आहेत. हे बघू शकता मातीचे असे स्लाइड्स आहेत, बघू शकता.
त्या झाडांच्या मध्ये राहा तुम्ही तुमचे.
पायऱ्या बघा इथल्या मित्रमैत्रिणींनो, बघा बघू शकता तुम्ही कसले आहे. बघा कसे एन्जॉय करत आहेत प्रारब्ध आणि तिचे पप्पा. मला हे इथले झाडं वगैरे मित्रमैत्रिणींनो मला खूप आवडलं, म्हणून मी जरा जवळून ते व्हिडिओ घेतलेले आहे मित्रमैत्रिणींनो.
किती छान आहेत ना झाडं.
बघा तुम्ही बघू शकता मित्रमैत्रिणींनो, मी जितकं जमेल तितकं आपल्या व्हिडिओमधून शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रमैत्रिणींनो. तुम्ही माझ्या व्हिडिओ मा तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघा मित्रमैत्रिणींनो, सगळे काही व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी मोटिवेशनल चॅनल असल्यामुळे अशी पर्यटक स्थळाला भेट देण्याची माझी खूप इच्छा होती आणि यापुढेही सुद्धा असे छान छान व्हिडिओ येतच राहतील. मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा मी बनवतच असते मित्रमैत्रिणींनो, ते पण तुम्ही बघा. छान छान व्हिडिओ मी टाकलेले आहेत तिथे.
महिला दिनावर सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या या चॅनलला जा आणि बघा. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आणखी एक पॉईंट, हा पण एक फोटोशूट करण्याचा एक पॉईंट होता मित्रमैत्रिणींनो. हळूहळू दिवस मावळत होता मित्रमैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता कसलं वातावरण आहे आल्हाददायक. पाचच्या सुमारास आम्ही इथे पोचलो असेल मित्रमैत्रिणी. बघा, तुम्हाला या व्हिडिओमधून असं बघू श बघू शकता की असं सारखं वाटत असेल, परंतु हे एका काही एका ठिकाणचं दृश्य नाही मित्र मित्र मैत्रिणींनो. खूप असं लांब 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 गेल्यानंतर हे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे मित्रमैत्रिणी. आम्ही चालत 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 आम्ही समोर जात होतो. बघू शकता मुले खाली उतरून बॅरिगेट्स लावलेले होते बघा मित्रमैत्रिणींनो, तरी पण खाली उतरून ते तिथे बसलेले होते, तिथे एन्जॉय करत होते. मला खूप भीती वाटत होती त्यांची, कारण काय मित्रांनो घट
One, three,
काही सांगता येत नाही ना मित्रमैत्रिणींनो, आपण स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे मित्रमैत्रिणींनो. मग आम्ही तिथे व्हिडिओ घेतला, photos घेतले आणि पुन्हा आम्ही आमचा प्रवास सुरू केला.
five, सहा म्हणते, सेवन,
बघा प्रारब्ध इथे मित्रमैत्रिणींनो one two three four five six असं म्हणत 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 पायऱ्या चढत होता, Enjoy करत होता.
nine, ten.
दोन वर्षाचं बाळ होतं माझं, पण इतकं छान रमलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं त्याला. तो अजिबात दमलेला नव्हता मित्रमैत्रिणींनो. खूप चाललेला आहे माझा प्रारब्ध. तुम्ही इथे समोरच्या पॉईंटला आलो मित्रमैत्रिणींनो, आपण बघू शकता इथे माकडांची फॅमिली बघा मित्रमैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही अगदी पद्धतशीरपणे बघू शकता मित्रमैत्रिणी, त्यांची दोन पिल्ले आणि त्यांचे आईवडील. हे बघा माकडांची फॅमिली. आता एकदम जवळ जाऊन मी दाखवू शकत नव्हती, तरी मी झूम करून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला मित्रमैत्रिणी.
Happy family.
तुम्ही बघू शकता किती छान अशी त्यांची फॅमिली आहे.
बाबू, मंकी कुठे आहे?
माझ्या माझ्या मुलाला खूप आवडलेलं होतं माकडांना बघायला, तर तो खूप एन्जॉय करत होता मित्रमैत्रिणींनो.
या इकडे.
बघू शकता तुम्ही खाली उतरायला बघत होता, पण आम्हाला भीती वाटत होती माकडं चावेल वगैरे बा, म्हणून आम्ही त्याला खाली सोडत नव्हतो.
सरळ व्हा. प्रारब्ध, इकडे बघ. प्रारब्ध, प्रारब्ध,
तरी पण त्यांनी खूप एन्जॉय केलं मित्रमैत्रिणी. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये पण तो कसा एन्जॉय करत आहे, बघू शकता मित्रमैत्रिणींनो.
चला.
तुम्ही चॅनलला नक्कीच जा आणि तिथे जि जितके पण मी महाबळेश्वरचे व्हिडिओ टाकले आहे तुम्ही त्यांना एकदा नक्कीच बघा. तुम्हाला भवानी मातेचे दर्शन होणार, प्रते प्रतापगडाचं दर्शन होणार, पंचगंगा मंदिराचं तुम्ही आता दर्शन घेतलेलंच आहे. आणखी छान छान स्पॉट आहेत मित्रमैत्रिणी, तिथे मी क्लिक केलेले आहेत सगळे आणि अपलोडसुद्धा केलेले आहेत. शिवकालीन खेडेगावाचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रमैत्रिणींनो.
त्याला तू तिकडे तू कशाला मूर्ख सारखा गणित म्हणजे
खूप सुंदर असा व्हिडिओ आहे तो आणि हस्तकला केंद्राचा सुद्धा व्हिडिओ त्यामध्ये मी अपलोड केलेला आहे. हाताने बनवलेल्या ज्या खेळणी आहेत मित्रमैत्रिणींनो, त्या तिथे प्रसिद्ध होत्या, त्याचासुद्धा मी व्हिडिओ माझ्या चॅनलला अपलोड केलेला आहे.
चला, उतरू नका ना त्याला.
तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन नक्की सगळे व्हिडिओ बघा मित्रमैत्रिणींनो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता आम्ही आता शेवटच्या पॉईंटला येऊन पोचलेलो आहे मित्रमैत्रिणींनो. याला सनसेट पॉईंट म्हणतात मित्रमैत्रिणींनो. जवळजवळ पावणे सहा सहाचा वेळ झालेला होता मित्रमैत्रिणींनो. आणि आता आम्हाला ड्रायव्हरने सांगितलं होतं की तुम्ही आता इथे शेवटचा स्टॉप आहे, तर दिवस मावळे मावळ म्हणजे सूर्य मावळेपर्यंत तुम्ही इथे थांबा, एन्जॉय करा, नंतर आपण एक शेवटच्या गणेश गणेश मंदिराला भेट देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. तर मग आम्ही इथे खूप एन्जॉय केलं. बघा शेवटचा पॉईंट होता. प्रारब्ध पण दमला तर नव्हताच माझा बाळ. बघा बघू शकता तुम्ही त्याची एनर्जी बघा.
हाय हाय कर. अ हाय हाय कर.
थोडा थोडा प्रवासात तो गाडीमध्ये झोपत होता अधूनमधून, परंतु एनर्जेटिक दिसत आहे तुम्हाला तो, बघू शकता. तो सकाळी आठ वाजेपासून तर आता सहा वाजले मित्रमैत्रिणींनो. बघू शकता त्याची एनर्जी तुम्ही, त्याच्या चेहऱ्यावर असं वाटत नाही. लहान बाळ कसं असतं ना मित्रमैत्रिणींनो, आपण आपल्या चेहऱ्यावर लगेच कळतं की आपण किती दमलेलो आहोत, परंतु बाळ कितीही दमलेलं असलं तरी तो एनर्जेटिक असतो. बघू शकता त्यांच्याकडे बघून आपल्याला खूप काही शिकायला मिळतो की आपण स्वतःच्या दुनियेत जर जगत असलो ना तर आपण आपल्याला खूप छान वाटते मित्रमैत्रिणींनो. हे बघू शकता. मग आम्हाला असं म्हण म्हणजे माहिती पडलं की समोर नाव वगैरे बोटिंग वगैरे होतात, म्हणून आम्ही ड्रायव्हरला म्हटलं की आपण त्या स्पॉटला पण भेट देऊया जर रस्त्यात येत असेल तर. त्याने म्हटलं हो ठीक आहे, आपल्याला ते रस्त्यात पडणार तर आपण जाऊया. तर मग आम्ही या पॉईंटला आलो मित्रमैत्रिणींनो.
बस्ती थोड्या वेळ चलतं गारवाली येत.
इथे कुल्हडमध्ये चहा वगैरे मिळत होते मित्रमैत्रिणी, समोर आहे ते. आम्ही ते बहुतेक व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे, पण तुम्ही बघू शकता इथे टुरिस्ट वगैरे सगळे आलेले आहेत बघा बघण्यासाठी. इतका गार वारा होता मित्रमैत्रिणी, जणू काही जम्मू काश्मीरमध्ये चालू अशी असं वाटत होतं, इतकं थंड वातावरण होतं मित्रमैत्रिणींनो. कारण की